हॅलो गाईज, आमची पार्टी चालू आहे सगळी आम्ही याच्या.
आणि आता आलेलो देवीच्या इथं आणि इथं आवरा ऊन आहे आणि आम्ही चालत वाजले बघा किती आणि आमची ऑर्डर आलेली आहे. आता बघा रिकामेडीच वाटते.
तिथं त्या जा दे मम्मीला, मम्मीला दे. नको.
माझं कुठे आहे बर्गर?
बर्गर ना मागवला तू.
तर आता आम्ही जस्ट पोचलो देवाऱ्यान, म्हणजे आमचं देवारा वलवलेला आहे. गेल्या वर्षी पण आलतो आणि आता बघूया. सगळं आम्ही पिवल्या पिवल्या झालो. जेजुरीला चाललो, जेजुरीला चाललो ना आपण.
ओके.
आलेलो आहेत आता मग देवाऱ्यान. तर आता आम्ही दर्शन घेऊन निघालो जेजुरीशी आणि आता चाललो घरी. गाईज, आता आम्ही आलो मावशी
हो, अरे मना कुठे मना भेटला तर डीमार्टला.
आईला आहे ना जास्त.
दे, मला सोड.
देव जास्त पावला आईला.
तो बोलतो मारलं पण सोडता.
देव जास्त पावला ना? हो बोलतोय बघला.
सोरला.
उपवास आहे बोलतो, उपवास. उपवास बघू शकता, उपवास.
मावशीने तिला करंज दिला काय?
नाश्ता नाश्ता बिष्टा दिलेला आणि यांचा उपवास आहे बघा मुंबई.
बंद.
आम्ही आलो आणि आमची समोरची बघा काकू चालली.
माग मागे ये.
चलो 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 चलो,
पिक्चरला जायचं आम्हाला.
Bye bye bye. आणि आम्ही चाललो आता घरी. तर आताच आम्ही रबडी घेतली. दाखव रबडी.
आई रबडी दाखव.
आई रबडी दाखव.
एकच घेतली.
किती घेतले ना आपल्याला सगळ्यांना मस्तावरी पिशवी भरून रबडी. जस्ट घरी आलो आणि आपण बघूया बेला काय करते. बेला
खाला
कुठे आहे बेला? बघा, हे बघा. अरे जागी आहे. रागवली बिल्ल आमची बेलो. ए फुग्गा फुग्गा बाई, फुग्गा बाई, रागवली तू. आईने बघा मस्तपैकी हे केलेली आहे. आईने घट मांडलंय. आता आम्ही चाललो इथं कुठे चाललो रे? विसरलो. हां, देवीच्या पाया पडायला चाललो आणि तिथून जाणार आहेत आम्ही गावदेवी आईच्या मंदिरात. मंदिराचं काम चालू आहे, बघूया आता मूर्तींचे म्हणजे मूर्ती वगैरे काय झालेत कसं काय. आणि आता बघू.
आमचे ना सबस्क्रायबर भेटले. दीदी, आज काय झालं सांग?
सबस्क्रायबर भेटले आम्हाला.
सबस्क्रायबर भेटलेलं आमचं. म्हणजे आम्ही त्या मावशांचे बसलेलो, तिथून एक त्या चाललेल्या, त्या बोलतात अरे मी यांना बघले, मी बोलते यांचे व्हिडिओ बघते. बोला हा का?
हा, त्या आलेल्या स्माईल होत्या, तर त्या बोलता,
हा, पण आम्ही थोडी ओळखलं, आम्ही नव्हतं ओळखला. नंतर त्या बोलल्या की आम्ही व्हिडिओ बघतो.
त्या बोलता म्हणे तुमच्या व्हिडिओ बघितलं.
चला बाय बाय. आणि आता आलेलो देवीच्या इथं आणि इथं thank you. आणि इथे सगळे काकाचं बसलेली आहेत. यांचा प्लॅन चालू आहे फिरायला जायचा. कुठे जायचे? फिरायला जायचा प्लॅन चालू आहे लगेच पुण्यात. चला चला, नक्की न्याल ना? तर आता आम्ही चाललो गावदेवी आईच्या मंदिरात. काले दिसतं, ऊन येते ना समोरच्या म्हणून काले दिसतं, तशी नाही. आता बघ, आता गोरे दिसत. तर मंदिरांशी जाऊन आलो. मंदिराचं काम चालू होता आणि मूर्त्या वगैरेंचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही दाखवलं नाही काय म्हणून.
काम चालू आहे त्याच्यामुळे.
हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही आलो दांड्या बघायला, पण नाचतो पण आवाज येतो का माहिती नाही. मी बोलतो मला आवाज नाही आला, पण माझा तुम्हाला आवाज येईल.
दुसरा दिवस आहे आमचा मालकाला. बसला.
बक्षीस वितरण चालू आहे इथं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि वाजले आता 7 आणि आम्ही चाललो आता आत्यांच्या पेंदरला. तर आज तिसरे माल आहे, तर आज आम्ही चाललो त्यांच्या तर. आणि तिथून आल्यावर जर गावात गेलो तर जाऊ, आणि नाही तर मग नाही. आणि नंतर आत्यांच्या बरोबर वस्तीला जायचं आहे म्हणून आता आम्ही, मम्मी, दीदी, आई आणि विराज येणार आहे, आणि पप्पा आणि काकू. Bye bye. Mummy इथं रस्त्यावर केले घेत बसल्यान कारण हॅलो गाईज. आणि आता काकूस आपण आलेली आहेत आणि आम्ही आता पोहोचलो. आता इथून इथं उतरलो, म्हणजे तिथं आहे. जरा यांचं बाजून चाललंय बघा. ध्रुवांश, हाय गाईज बोल, हाय गाईज बोल. नाही ती चालू होती, झाली पण.
बघा रिकामे डिश वाटते. अगं वाटते का रिकामे डिश वाटायला? आल्या ना डिश. अगं पायाला पडला अजून. बघा बसलो आणि खाते कसा. ध्रुव बसलं आता. उपवास आहे आई, उपवास आहे. तर आत्याने मस्तपैकी छोलेची भाजी केली आणि आम्ही मस्त जेवणार आहेत. आई सांचा उपवास आहे, आम्ही चौघच जण जेवणार आहोत इकडं. हा आपण मस्त जेवू आता.
जेवायला बसले, जेवायला बसले नाही. या काय चाललंय? आता मला ऍपल आणले कापून आणि आई नौटंकी.
बघा बिनकामी. आणि आत्याने आहे ना इथं भांडी घासायची मशीन मागवले. तुम्ही मागवाल का रे?
मामा बोलतो
अय तुम्ही मागवाल?
नाहीच नाही आत्याला मामा मोठी आणून देणार आहे.
असं आहे का? तुला न्यायची का ती मशीन? तुला मशीन न्यायची ती? तू भांडी घासशील ना? आमची बाई कामाची आहे ना, भांडी घासायची कामाची आहे. <laughs> भांडी घासायची मशीन. आळशी आळशी येतो नाही ना बिचारे, काम आहे ना मग.
नाही, रात काम आहे. उलट किती हेल्प झाली मला नवरात्रामध्ये.
हो
मग
मामा बोलतो मोठी घ्यायची आता, ही नको.
ही आता आहे ना मम्मी नेणार आहे.
मोठी बोलता, मोठी घ्यायची ना बोलता, एवढी छोटी कशाला घ्यायची?
मग ही मम्मीला पाहिजे, मम्मीला पाहिजे.
चेंज करेल आताच आहे ना, रिसेंटली थोडी जुनी होते.
म्हणजे अय पण मम्मी बोलते मला पाहिजे.
चालेल. मग आणि पण आलती ना, भाई बोलते या काय तुम्ही त्याला दाखवलं हिला, मी बोलतो जसं लगेच घेशील.
गणपतीना काम वाचल. आणि इथे पप्पा आलेले आहेत, जेवायला बसले.
मस्तपैकी वर्क केलेला आहे आत्याचा ब्लाऊज.
माझ्यासाठी
वाचले बर. ए आत्या मला काय बोलले माहिती का? बघू शकता आता आत्यानी यांना एनर्जी ड्रिंक पाहिजे नाचायला, एवढी जण प्यायला म्हणून.
ब्रिजर आहे, रेड बुल आहे.
ध्रुव
हा
याची मस्तीच ना संपत ना नाटक.
काय तिने लपून ठेवलं तिकडं बघ. काय आहे बघ जा, बघ जा लवकर.
शी आहे.
तो तर त्याला समजणार, ती बॉटल समजल त्याला.
हा
बघ
औषध आहे.
औषध औषध डॉक्टरने दिले.
नाही, हेल आहे, हेल.
समजतं काय?
हेल जाईल मग.
ध्रुवाचं बघ काय
ध्रुव बघ
इकडे बघ, तो बघ तिकडे काय तो बघ.
दाखवू का?
बस ना. शी शी. खाली बस.
औषध आहे, औषध खोकल्याचा.
औषध येतो डॉक्टरने दिले.
औषध दिले तिला, तिला खोकला आले ना. शी. नको रे.
खाऊ दाखवायला.
काय पाहिजे?
यो पण घे, अजून एक घे, यो पण घे.
ऐ, असती असती.
तिथं एक त्या जा दे मम्मीला, मम्मीला दे.
ऑपरेटर आलेले आहेत, ऑपरेटर. आणि मस्तपैकी नाचणार आहेत आता आम्ही. ऑपरेटर. अरे, एडिटिंग चालू आहे यांची इथं.
लालबागच्या राजाचं दर्शन द्याल का मना, लालबागच्या राजाचं दर्शन द्याल का? हे बटमोगरा फुलेला, बटमोगरा फुलेला बाजारी न्याल का? सांगल त्या डिझाईनची येणी हाणाल का मना, सांगल त्या डिझाईनची येणी हाणाल का? मुलारी म्हणते गणपतीला चल घरी, गौरी गणपतीला ताई चल घरी. तुझा लाडू कमाई बाप वाट बघतान ग माहेरी, तुझा लाडू कमाई बाप वाट बघतान ग माहेरी. नकुबाई फुगडी फुगडी फुबाई फुगडी, नकुबाई लुगडी लुगडी तुझ्या सासूची लुगडी. सासू सुनाशी.
बाई नुसतीच झगडी. नकू बाई फुगडी फुगडी, बाई फुगडी, नकू बाई फुगडी फुगडी बाई.
Bye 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 bye. हिला पादे, हिला पादे. ती तुला पिझ्झा आणणार, पिझ्झा. पार्सल काय दिले? आज तुझ्या सोबत फुगडी खेळ जा, फुगडी खेळशील? मग आज तुला पादे, आज तुला, आज तुला जा ते, आज तुला पादे, जा जा. ए, आज तू तुला पादे ते बघतो. पिझ्झा आणले ना?
पिझ्झा आणणार आहो आम्ही रात्री. राहते का वस्तीला? ही बाई वस्तीला थांबणार आहे.
मी वस्तीला आहे, तू राहते का? तू राहते?
राहते ना?
Bye bye. अगं ती चालली.
आज आम्ही ब्लॉग एंड करणार आहे. लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इन्स्टामध्ये फॉलो करा.
आणि ठीक आहे. आणि आज आम्ही आलो भौमिक सांचे तर वस्तीला आहो आम्ही आज. आम्ही सोमवारी येणार होतो पण आजच राहिलो. आणि आजचा ब्लॉग आज आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला
हा, विसरू पण ना.
Bye bye.
Bye.
1 hour later.
इथं ऑर्डर करणार आहेत. काय काय ऑर्डर करणार आहेत?
झोमॅटो
झोमॅटोवरचे काय पण पिझ्झा आज.
पिझ्झा हे फ्राईज पण.
ठीक आहे, चला.
तर भौमिकचं आता आगमन झालेलं आहे आणि हो सगळं मोबाईल कुठे घेऊन चालले रा?
विकवाला
विकवाला.
किती रुपयाने विकशील?
आणि तो पण मोबाईल विकवायला चाललो अजून माझा आयपॅड पण आयफोन आहे.
ये दाखव, ये सगळं एक
किती रुपयाला विकशील?
हे सगळं विकायला चालले तो.
थांब, तर त्याचा आयपॅड पण दाखवते.
दाखव लवकर.
मिलियनला विकले.
2 मिलियनला हे सगळं मोबाईल विकशील?
बघा.
थांब ग.
त्याची दरवाजा लागते का? आणि खोलताना कसं दाखवता? खोलून का? हा हा, आणि आता लावून दाखव. लाव लाव. बोटाचे कशाला? बघा काय चाललंय यांचा. भौमिकचा टॅब घेतलाय.
वाजले बघा किती. आणि आमची ऑर्डर आलेली आहे. आता मस्त खाऊ. भौमिक, भौमिक, तू खाशील नक्की? आणि दीदीसाठी घेतले ना, तर ओढत आला, तिला भूक लागलेली आहे.
हॅलो गाईज, आमची पार्टी चालू आहे सगळी. आम्ही याच्यासोबत पार्टी करा. आज आम्ही आहे ना मॅकडी ऑर्डर केले.
अच्छा.
आणि आज आम्ही माझी मावशी आले, आमचे दुसरे मावशी आले आणि आमचे दीदी आले राहायला.
आणि मम्मीचं काय करतात तिथं?
मम्मीचा का मम्मीचं इथं हे करता.
काय करतात?
देवा.
काय करतात?
साबुदाणा वडा.
कोणाला?
सगळ्यांना.
सगळ्यांना नाही,
पार्टी करू.
कारण की हिचा उपवास आहे ना आणि याला भूक लागलेली आहे, म्हणून आम्ही मस्तपैकी खायची सुरुवात करतो. तू काय खाणार आहे सांग?
राईस बर्गर अजून.
फक्त फ्राईजच खाणार आहे आणि बाकी सगळं आम्ही. भांडी घासायची मशीन ऑन. झाऱ्या.
Your money is ready.
Your man is ready.
उपवास.
Thank you.
उपवासाला किती दाखल? 4 ना 3 7 आणि उपवास आहे.
ही कोणाची मागवले? तेजूची.
चला वाजले 2 आणि आमच्या अंगात घुसले राक्षस.
वाजले किती?
पेरी पेरी
अगं यो तुला एक कॉर्न चीज मागवलेला ना असल.
कोण
काय तुझं बर्गर दाखल.
मला पाहिजे.
टॅमॅटो ऍक्च्युली आला नाहीये म्हणून आम्ही काय करणार आहे,
तर आम्ही टोमॅटो घरात घेणार आहोत.
ए मम्मा,
अगं त्या दोन्ही पण कॅप्सिकमच दिलं बघ. नाही.
1:45 वाजले आणि आमच्या अंगात घुसले राक्षस.
आता इथं टॅमॅटो थांब, टॅमॅटो आणायला गेले.
टॅमॅटो कट करायला गेले कारण की याच्यात टॅमॅटो दिले नव्हते ना रे.
टोमॅटो ना टमाटर.
टमाटर तू बड़े मजेदार.
हा टमाटर बड़े मजेदार.
रुको अभी टमाटर लाएगी तभी उसमें खा जा.
स्पायसी आहे, चालेल.
पकड. टॅमॅटो कट झालेला आहे आणि मस्तपैकी आता टॅमॅटो टाका रे.
तुझं खोलतो.
नको मला.
तुला नको नको
ए, माझं कुठे आहे बर्गर?
टॅमॅटो नको मला.
बर्गर ना मागवला तुला.
जुगाड.
तो खाईत ना व्हेज बर्गर.
एक पोऱ्याला बर्गर ना ये.
खाईन मी.
तेजूशी का माझ्याशी देतो अर्धा.
टमाटर ना पटत
हे बघा जुगाड
मम्मीने टाकला तो कॅप्सिकम खाणारच नाही.
टाक र.
दर आकर.
Very good.
ना, टमाटर ना.
बरा होता ना आता.
काय करताय आता?
Choco brownie.
Spoon आणला, स्पून आणला का छोटा?
का पोट भरला नाही तुझा? बघा तुला पाहिजे.
जा घेऊन ये, मग हातान खाशील. मी नाही आणले.
गावात
गाईज बघू शकता 6 वाजल्यान आणि आम्ही आत्ता चाललो झोपायला.
आणि आता आम्ही चाललो.
आमचे कसे गप्पा मारत. Bye bye, good night.
जागरण चालू होता ना आपला.
जागरण.
Bye bye, good night.
या राज माझ्या
कौशी सांगते बिचारी कॉफी ठेव करत.
कॉफी.